नमस्कार. Mumbai च्या वरळी डोममध्ये ज्या कार्यक्रमाला आम्हीही हजर होतो, मी यासाठी सांगतोय की काही लोकांनी तिथे आमची उपस्थिती भाजपचे पत्रकार म्हणून केली आहे. मुळात पत्रकार ही गलिच्छ शिवी आम्हाला देण्याचं कारण नाही. आम्ही पत्रकार नाही आहोत, आम्ही यूट्यूबर आहोत. आम्ही आमच्या भूमिका मांडतो. आमच्या भूमिकाच्या अनुषंगून घडलेल्या घटनांचं विश्लेषण करतो. त्यामुळं पक्षपाती असल्याचा आरोप तुम्ही करू शकता, करू शकता काय तो आम्हीच मान्य करतोय की आम्ही हिंदुत्वाचे पक्षपाती आहोत. त्यामुळं उगाच कुणी याबाबत असं का तसं का असं म्हणण्याचं कारण नाही. एखादा सतत चुकत असेल आणि ते चुकलंय हे सांगणं एखाद्या पक्षाची भूमिका घेणं असेल तर ज्याला जे समजायचंय ते समजावं. वरळी डोममध्ये भाजपच्या Mumbai च्या अध्यक्षांनी उद्या कदाचित मुसलमान महापौर होईल, कुणी खान महापौर होईल Mumbai चा असं सांगितलं आणि त्यावर शिवसेना, मनसे आणि अन्य पक्षाच्या गोटातून एकच गहजब माजविण्यात आला. हे मुंबईकरांना मुस्लिमांच्या मध्ये आणि हिंदूंच्या मध्ये वाद लावून देऊन परप्रांतीय एखादा गुज्जू, एखादा भैया, एखादा उत्तर भारतीय महापौर करण्याचा विचार आहे अशा अर्थाने चर्चा सुरू झाली. आणि मग तो भांडूपचा भडगुंजा किंवा अजून कोणी या सगळ्यामध्ये बोलू लागले की Mumbai त मराठी महापौर होणार, खानबीन असलं काही बोलायचं कारण नाही. मराठी म्हणजे मराठी भाषा चांगली बोलू शकणारा. आता द्यायचं ठरलं तर किशोरी पेडणेकर ज्या आत्ता गेलेल्या महापौर आहेत त्यांची मराठी सांगायची ठरली तर ती काय उत्तम दर्जाची आहे हे सांगू शकतो मी. बबच्या बाराखडीत षष्टीचे विभक्ती प्रत्यय लावून मातृकुळाचा उद्धार करणारे संजय राऊत काय दर्जाची मराठी बोलतात हे सुद्धा उदाहरणासहित सांगता येऊ शकेल, आपण कित्येक वेळेला सांगितलेलं आहे. जाऊ द्या, त्या विषयावर मी जात नाही. छत्रपती संभाजीनगरमध्ये जेव्हा चंद्रकांत खैरे निवडणुकीला उभे असायचे, म्हणजे असतात, आत्ता चोवीस चोवीस पर्यंत त्यांनीच लढवली, एकोणीस आणि चोवीसला ते पराभूत झाले, एकोणीसला दोन नंबरला होते, चोवीसला तीन नंबरला गेले. या खैरेंच्या विरोधामध्ये जेव्हा इम्तियाज जलील निवडणूक लढवत होते तेव्हा खैरे एकच वाक्य बोलायचे, खान हवाय की बाण.
आणि लोक खान सोडून बाणाला निवडत होते. एकोणीसला ते घडलं नाही, खानच निवडून आला. पण शिवसेनेची संभाजीनगरमधली हीच घोषणा होती. शिवसेनेच्या विरोधात जिथे मुस्लिम कॅन्डिडेट असतो तिथे खान हवाय की बाण अशी भूमिका शिवसेना नेहमीच घेत आलेली आहे. म्हणजे अगदी आरक्षित मतदारसंघात निळा हवाय की टिळा अशा जशा घोषणा शिवसेना देत होती आणि संभाजीनगरची पश्चिम विधानसभा मतदारसंघाची निवडणूक लढवत होती, जिंकतही होती, त्याप्रमाणे खान हवाय की बाण अशी घोषणा शिवसेना देत होती. या शिवसेनेचीच घोषणा दिलेली नाहीये भाजपने, पण तुम्हाला एक इशारा दिलाय की उद्या Mumbai चा महापौर कोणी खान होऊ शकतो. साटमांच्या या इशाऱ्यावर शिवसेना एवढी अस्वस्थ झाली आणि शिवसेना अस्वस्थ झाली म्हणून महाराष्ट्र नवनिर्माण सेना देखील अस्वस्थ झाली. मध्ये मी कार्यकर्त्यांना मनोरुग्ण करणारा नेता असं राज ठाकरेंच्या बाबत दुसऱ्याच्या विधानाचा आधार घेऊन बोललो होतो. त्यावर मनसेच्या कुणीतरी मनोरुग्ण आणि नमोरुग्ण अशी टिप्पणी करत भाष्य करण्याचा प्रयत्न केला होता. कोण काय मला माहित नाही, फक्त ते हेडिंग बघितलं मी. नमो रुग्ण हा शब्द जरी लागला असेल आणि नमो नावाचा आजार असेल नरेंद्र मोदी आणि तो मला लागणार असेल ना तर हरकत नाही, आम्ही आहोत नमो रुग्ण व्हायला तयार आहोत. पण मनोरुग्ण होण्याची वाटचाल ही फार भयंकर असते. खान हवाई की बाण या विषयावर त्याच राज ठाकरेंनी एक विधान केलेलं आहे याच्या आधी. म्हणजे केव्हा केलंय तर जेव्हा एकनाथ शिंदे उद्धव ठाकरेंच्या पासून दूर गेले आणि त्यासोबत पक्ष आणि चिन्ह दोन्ही घेऊन गेले, बाण गेला आणि उरला फक्त खान असं राज ठाकरे म्हणतायत. जरा ऐका,
एक स्लोगन चालायची की बाण हवा का खान. आणि दुर्दैव असं की आज उद्धव ठाकरेंकडनं बाण निघून गेलाय, उरले फक्त खान.
ऐकलं? राज ठाकरेंच्या या वाक्याकडे कसं बघायचं आहे ना? कार्यकर्ता मनोरुग्ण होण्याची व्यवस्था म्हणजे आधी उरलाय फक्त खान म्हणून उद्धव ठाकरेंच्या वरती टीका करायची, आता कोणी खान महापौर होईल असं भाष्य केल्यावर लगेच त्यावर तुटून पडायचं. काय होतंय काय मनसेला? कार्यकर्त्यांनी नेमकी कोणती भूमिका प्रमाण मानायची? म्हणजे एकीकडं त्या गंगाजलाला शिव्या द्यायच्या, हिंदू धर्माला बोलायचं, त्यानंतर त्या पहलगामच्या हल्ल्यावर बोलायचं आणि त्याच्या आधी माझं हिंदुत्व हे कठोर हिंदुत्व आहे म्हणून सांगायचं.
Raj Thackeray जेव्हा इतिहासाच्या भूमिका घेत छत्रपती संभाजीनगरमध्ये सभा घेत होते तेव्हा ते खूप प्रिय वाटायचे, पण आता या सगळ्या भूमिका बघता Raj Thackeray देखील नमो रुग्ण होऊन कार्यकर्त्यांना मनोरुग्ण करतायत का असा प्रश्न आम्हाला पडतोय. खरं तर बाण निघून गेल्यावर उरलेला खाण घेऊन त्यालाच Mumbai चा महापौर करण्याची जी काही स्पर्धा लागली आहे ती स्पर्धा या सगळ्यांना यशाकडं घेऊन जाईल की अपयशाकडं याचा विचार त्यांनीच करायचा आहे. आणि हो, Mumbai चा महापौर हिंदुत्ववादी व्हावा असं आमचं स्पष्ट मत आहे आणि तो होईलच हा विश्वास मनात आहे. नमस्कार.